काम होईल आणि गटारी कुठंच दिसणार नाही आपल्याला. आणि त्याच्यानंतर रस्त्याचे पण आपण जिथं इथं खराब होणार आहे रस्त्याचे पण कामं करणार आहे आणि जे मेन रोड आहे ते आपण कॉन्क्रिटीकरण करणार आहे. त्याच्यामुळं आता या सगळ्या गोष्टीमुळं अडचण राहणार नाही आपल्याला.
असं पुढे चालणार.
हे नाल्याचे काम जर नाही झाले तर आम्ही सगळ्या महिला मिळून सगळ्या रस्त्यावर आंदोलन करण्यात आम्ही इशारा देऊ तुम्हाला.
Kopargaon कालिकानगर परिसरातील अनेक काही समस्या आहे, रस्त्याच्या समस्या असतील, त्याचबरोबर जे नळाला काही पाणी वगैरे येतं ते स्वच्छ येत नाही, त्याबद्दल आत्ताच काही कालिकानगर मधले जे सर्व महिला आहे त्यांच्या मार्फत तहसील कार्यावरती एक मोर्चा काढण्यात आलेला होता. तर आपण त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया घेऊ आणि जाणून घेऊया त्यांच्याकडनं काय मागण्या आहेत त्यांच्या.
माननीय आमदार साहेब यांना आता आम्ही कालिका नगर च्या वतीने सर्व महिला मंडळ आणि पुरुष मंडळ भेटलेले आहे. आणि जो आमचा गटरीचा प्रश्न आहे मेन, कारण लेआउट सिस्टीम नाही बिलकुल. वीस वर्षापासून आम्ही स्थायिक आहोत, पण पाण्याची बिलकुल सुविधा नाही आणि सर्व हातावरचे अ, सर्वसामान्य लोक इथे राहतात, ते यांना फार त्रास होतो. कारण तिथं त्यांच्या अ, रोगराई वाढण्याचा प्रकार, पाणी लेआउट नसल्यामुळं अ, जास्त करून लहान मुलं आजारी पडणे, हे या समस्या दूर होण्यासाठी आज आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तरी त्यांनी सांगितलं आम्ही याच्यावर कारवाई करू आणि एक दोन हप्त्यात तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल.
आमदार साहेबां आमदार साहेबांकडून यामधनं काय प्रतिक्रिया देण्यात आला?
आमदार साहेबांनी एक महिन्याचं आश्वासन दिलं आहे आम्हाला. आमचे सगळ्या महिला शंभर दीडशे दोनशे रुपये रोजाने कामाला जात्या आणि ते दवाखान्यालाच पैसे घालावे लागतात. पण आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं एक महिन्यामध्ये गटर होईल म्हणजे होईल. पाणी जायला जागा नाही, काहीच नाही, काही नाही. सगळे गरीब सामान्य लोक राहते. आमचे हात जोडून विनंती आहे.
आणि खूप घाण येतंय आमच्याकडे. लहान मुलं आहे, बारीक बारीक छोटे छोटे फार मुलं आहे. डास पण भरपूर येत आहे.
आम्हाला सगळ्यांनी रस्ते मंजूर झाले, गडरे नाले झालेच पाहिजे आणि आमचे नाले हा आम्हाला खूप गरजेचे आहे.
डास पण. हा. आम्ही दोन वर्षापूर्वी
आमचे मुलं हे खूप आजारी पडतात हो, खूप त्यांना टायफॉइड, मलेरिया हे सातत्याने रोगराई चालू आहे. त्याच्यामुळे आम्हाला हे नाल्याचे प्रॉब्लेम हे सुटलेच पाहिजे, नाही झालेच पाहिजे. नाही आमच्या वतीने तुम्हाला खूप खूप कळकळीची विनंती की आमच्या नाल्याचे काम हे केले झालेच पाहिजे तुम्ही.
वर्षापूर्वी येऊन गेलो आम्ही. त्याच्यानंतर अगोदर तर रस्ते पण नव्हते. त्याच्यानंतर आता गटरी पण नाही म्हणते ते करायला लवकर.
आणि आम-
आम्ही वारंवार म्युन्सिपाल्टीत तक्रार दिलेली आहे व जे गढूळ पाणी येतंय ते बी म्युन्सिपाल्टीत आम्ही सादर केलेलं आहे, तरी म्युन्सिपाल्टी या प्रश्नाकडे लक्ष देत नाही. त्याचप्रमाणे एम एस सी बोर्डाकडे पाच वर्षापासून आम्ही चकरा मारतोय, ते M M S C board पण लाईटाचं कोणतंही काम पूर्ण करीत नाहीये. वारंवार उडवडीचे उत्तर देतात ते. आम्ही जनता दरबारामध्ये बी हा प्रश्न मांडलेला आहे. जनता दरबारामध्ये हा प्रश्न मांडल्यानंतर आमदार साहेबांनी सांगितले आता याच्यानंतर जर काम झालं नाही तर मग आपण बघू. आणि त्यांनी आश्वासन दिलंय की आम्ही हे काम तुमचं पुरं करून देणार. रस्ते, गटारी आणि लाईटाचं काम हे अगदी आमचं व्यवस्थित आमदार साहेब करून देणार आहे. आणि आमची कळकळीची विनंती आहे त्यांना की आमचं एवढं ऐकून घ्यावं, आमच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे हा, हा तुम्ही सातत्याने आम्हाला त्रासतोय, त्यासाठी तुम्ही या गोष्टी आमच्या कळकळीने ऐकून घ्यावं, या गोष्टीकडे लक्ष देऊन आमचा हा पाठपुरावा करून हा प्रश्न सोडण्यात यावा, ही आमची हात जोडून नम्र विनंती आहे आमदार साहेबांना.
आमची नगरपालिकेला एकच विनंती आहे की आमची गटरची समस्या दूर झाली पाहिजे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नको. एक महिन्याच्या अंतरात आमच्या नगरपालिकेने गटर करून द्यावी हीच विनंती. गटरीचं पाणी न नगरपालिकेत देते आम्हाला, गढूळ पाणी येतं, गढूळ पाण्यामुळे आमच्या मुलांना रोगराई झाली आहे, सगळा त्रास आहे आम्हाला या गोष्टीचा. याच्यानंतर आता जर कधी एक महिन्यामध्ये जर आमचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाला नाही तर आम्ही आ- उपोषण करू हवेला, सर्व महिला घेऊन आम्ही हवेला उतरू, हवेला उपोषण करू, त्यावेळेस आमचा प्रॉब्लेम चालू होतो का नाही होतो ते बघू मग.
धन्यवाद. हे होते कालिकानगर मधील सर्व रहिवासी. तर यांना तेथे अनेक काही लाईटीच्या, रस्त्याच्या आणि जे काही पाण्याचा जे आहे तो सामना करावा लागत आहे. म्हणजे रस्ते एक महिन्यापासून रस्त्याचं काम चालू केलेलं आहे, पण आणखी कुठल्याही प्रकारे ते काम आहे ते पूर्णत्वाला गेलेलं नाहीये. त्याचबरोबर लाईटीचे अनेक खूप सारे काही प्रश्न आहे. नळाला पाणी येतं ते कुठल्याही प्रकारे चांगलं येत नाही, कारण अनेक ठिकठिकाणी ज्या पाईपलाईन आहेत त्या फुटलेल्या आहे. तर नक्की त्यांच्या ज्या तीन समस्या होत्या त्याबद्दल आज त्यांनी आमदार आशुतोष दादा काळे यांना काही निवेदन केलेलं आहे आणि त्याच संदर्भात आमदार आशुतोष दादा काळे यांनी सांगितलेलं आहे की एक महिन्याच्या आत हे सर्व प्रश्न आहे ते लवकरात लवकर नक्की सोडवण्यात येतील. आणि त्याचबरोबर या रहिवाशांकडनं अशी काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत, जर आमचे काही प्रश्न जे आहेत ते मार्गी लागले नाही तर एक महिन्याच्या नंतर आम्ही हायवे रोडला आंदोलनाचा इशारा करू. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, Kopargaon.